आ आ आ प्रशांत काय म्हणतो आहे, कृपया सर्वांनी समोर बसायचं आहे. की कुण्या गावी गेली माझी आई, कुण्या गावी, कुण्या गावी, कुण्या गावी, की कुण्या गावी गेली माझी आई, आता तुम्हीच सांगा. आणि सुनी सुनी वाटते तिची बसण्याची जागा. की कुण्या गावी गेली आई माझी, आता तुम्हीच सांगा. सुनी सुनी वाटते तिची बसण्याची जागा. अरे कुठे शोधू मी तुला, करीत बसलो तुझा पाहावा. पण आई एकदा घरी तू परतून यावा, एकदा घरी तू परतून यावा. म्हणून काय म्हणतो आहे की इतिहास साक्ष देतो, इतिहास देतो ग्वाही, इतिहास साक्ष देतो, इतिहास देतो ग्वाही. आणि आई विना माया ह्या दुनियेत नाही. की आई आई म्हणोनी, आई आई म्हणोनी जो सदा पुकारी, स्वामी तिन्ही जगाचा, अरे आई विना भिकारी.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी.
म्हणून काय म्हणतो आहे, अरे कसा टपला होता काळ. प्रशांत, पूजा, आरती हे तिघही भावंड काय म्हणतात, अरे कसा टपला होता काळ, मृत्यूच टाकील जाळ. कसा टपला होता काळ, मृत्यूच टाकील जाळ. नेली ही रावण आमुची माता, नेली ही रावण आमुची माता. प्रशांत आणि परिवार कुठं आहे? कृपया बाहेर येऊन बसायचं आहे, कारण हे गाणं आपल्यासाठी. गायकवाड साहेब, परिवारातील लोकांना इथं बोलवा, त्यांच्यासाठी गाणं आहे, घरात बसू नका, हा कार्यक्रम तुमच्यासाठी आहे. म्हणून कसा टपला होता काळ, मृत्यूच टाकील जाळ.
कसा टपला होता काळ, मृत्यूच टाकील जाळ. कसा टपला होता काळ, मृत्यूच टाकील जाळ.
कसा टपला होता काळ, मृत्यूच टाकील जाळ.
टपला होता काळ, मृत्यूच टाकील जाळ. कसा टपला होता काळ, मृत्यूच टाकील जाळ.
नेली ही रावण, नेली ही रावण, नेली ही रावण आमुची माता, नेली ही रावण आमुची माता. तो प्रशांत आणि आरती, पूजा यांना काय सांगायचं आहे? कसा टपला होता काळ, मृत्यूच टाकील जाळ.
कसा टपला होता काळ, मृत्यूच टाकील जाळ. कसा टपला होता काळ, मृत्यूच टाकील जाळ.
नेली ही रावण, नेली ही रावण, नेली ही रावण आमुची माता. पण अरे नाही येणार, नाही येणार आई आता.
नाही येणार आई आता, नाही येणार आई आता.
नाही येणार आई आता.
ऐका गायकवाड साहेब, परिवारातल्या लोकांना बोलवा बाहेर. गाणं त्यांच्यासाठी आहे, कारण त्यांची आई गेलेली आहे, हे दुःख त्यांना जाणवत आहे. त्यांना बाहेर येऊन बसण्याची कृपा करा. काय म्हणतो आहे? पत्नी पती तुझा गौतम, पती तुझा गौतम रडे धाई धाई.
पती तुझा गौतम रडे धाई धाई, पती तुझा गौतम रडे धाई धाई.
गौतम शिवम कुठे आहेत? गौतम सूर्यवंशी, आपण बाहेर यायचं आहे. काय म्हणतो आहे? पती तुझा गौतम रडे धाई धाई,
गौतम रडे धाई धाई, पती तुझा गौतम रडे धाई धाई.
मग क्षणामध्ये घडलं कस कळलंच नाही.
क्षणामध्ये घडलं कसं कळलंच नाही, क्षणामध्ये घडलं कसं कळलंच नाही.
पती तुझा गौतम, पती तुझा गौतम, पती तुझा गौतम रडे धाई धाई, क्षणामध्ये घडलं कस कळलंच नाही.
क्षणामध्ये घडलं कसं कळलंच नाही, क्षणामध्ये घडलं कसं कळलंच नाही.
मग नैनी सागर आ नैनी सागर, नैनी सागर झाला रिता, नैनी सागर झाला रिता, पण नाही येणार. गौतम सूर्यवंशी यांना सांगायचं आहे काय, अरे नाही येणार पत्नी आता.
हो नाही
केरुबाई यांच्या वतीनं सप्रेम भेट आलेले पार्टी सत्यशोधन ऐका. नाही येणार पत्नी आता, नाही.
येणार पत्नी आता, नाही येणार पत्नी आता, नाही येणार पत्नी आता.
आमचे दादा बाबा पासे यांच्या वतीनं सप्रेम भेट आलेले आहे. पार्टी सत्यशोधन धन्यवाद. ऐका. शांता सुनबाई बसा ना, थांबा ना, गाणं टाकतो ना, तुम्हाला बोलू नका. शांता सुनबाई अतिथी दुखात,
शांता सुनबाई अतिथी दुखात, शांता सुन अतिथी दुखात,
शांता सुनबाई अतिथी दुखात, कोसळला ऐसा डोंगर सारेच शोकात.
कोसळला ऐसा डोंगर सारेच सुखात, कोसळला ऐसा डोंगर सारेच सुखात.
टाव फोडुनी टाव फोडुनी टाव फोडुनी सांगती व्यथा, टाव फोडुनी सांगती व्यथा, पण नाही येणार आई आता, नाही.
येणार आई आता, नाही येणार आई आता, नाही येणार आई आता.
ऐका, त्यांची त्यांच्या मुली प्रज्ञा आणि पूजा या सुद्धा काय म्हणतात? प्रज्ञा ताई दुखात नाली,
नाही प्रज्ञाताई दुःखात नाही,
प्रज्ञा ताई दुखात नाली, कोसळला आईस सरली ती माया ममता, गेला आमचा वाली.
सरली ती माया ममता गेला आमचा, सरली ती माया ममता गेला आमची वाली,
पूजा ही ताई दुखात नाली, सरली ती माया ममता, गेली आमची वाली.
सरली
आमचे मामा महेंद्र पवार आणि शिंदे साहेब यांच्या वतीनं पुन्हा एकदा सप्रेम भेट आलेले आहे. पार्टी सत्याऐंशी धन्यवाद. काय म्हणायचं आहे? पूजा ही ताई दुखात नाली,
ताई दुःखात नाही, नाही ताई दुःखात नाही,
सरली ती माया ममता, गेली आमची वाली.
सरली ती माया ममता गेली आमची वाली, सरली ती माया ममता गेली आमची वाली.
गेली सोडून गोविंद काका, गेली सोडून आई आता, गेली सोडून आई आता, पण नाही येणार आई आता, नाही येणार.
अरे आई आता नाही येणार आई आता, नाही येणार आई आता.
त्यांचा एकुलता एक चिरंजीव प्रशांत, हा प्रशांत सुद्धा काय म्हणतो आहे, त्यांचा अंतःकरण काय म्हणत आहे ऐका. प्रशांत चिरंजीव कुटुंब आधार,
प्रशांत चिरंजीव कुटुंब आधार, प्रशांत चिरंजीव कुटुंब आधार,
आ आ आ आ आ प्रशांत चिरंजीव कुटुंब आधार,
प्रशांत चिरंजीव कुटुंब आधार, प्रशांत चिरंजीव कुटुंब आधार.
टाकीला तो खांद्यावरती. प्रशांत काय म्हणतोय? टाकीला तो खांद्यावरती माझ्या हा भार,
टाकीला तो खांद्यावरती माझा भार, टाकीला तो खांद्यावरती माझा भार.
गेली सोडून, गेली सोडून, गेली सोडून आई आता, गेली सोडून आई आता, पण नाही येणार आई आता, नाही येणार.
येणार आई आता, नाही येणार आई आता, नाही येणार आई आता.
या ठिकाणी महाराष्ट्राचे लोकप्रिय गायक कराओके सिंगर विजय खोतपाकर साहेब हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. माझ्या पार्टीच्या वतीने त्यांचं सुद्धा स्वागत आहे का. गीताच्या शेवटी काल कथित कवी अशोकजी शिर्के यांचं गीत आहे. गीताच्या शेवटी अशोक शिर्के काय म्हणतात? कडे खांद्यावरती अशोका, कडे खांद्यावरती अशोका. विजय घोटपाकर साहेब यांच्या वतीनं शंभर रुपयाची सप्रेम भेट आलेली आहे. पार्टी सदस्य होण्यास धन्यवाद. कडे खांद्यावरती अशोका वाढविले,
कडे खांद्यावरती अशोका वाढविले, कडे खांद्यावरती अशोका वाढविले.
कडे खांद्यावरती अशोका वाढविले, अरे पाळणा करून हाताचा आम्हा खेळविले.
पाळणा करून हाताचा आम्हा खेळविले, पाळणा करून हाताचा आम्हा खेळविले.
गौतम दादा शब्दाकडे लक्ष द्या. कडे खांद्यावरती अशोका वाढविले. या आईने कडेवर खांद्यावर, कारण नऊ महिने नऊ दिवस हा पोटचा गोळा वाढवून त्याला जन्म देऊन मोठा केला. आणि आईचं निधन झाल्यानंतर प्रशांतचं लग्न झालं. त्या लग्नामध्ये जर आई असती तर तिला किती आनंद झाला असता, कारण माझ्या मुलाचं लग्न होतंय. म्हणून कडे खांद्यावरती अशोका वाढविले, पाळणा करून हाताचा आम्हा खेळविले.
पाळणा करून हाताचा आम्हा खेळविले, पाळणा करून हाताचा आम्हा खेळविले.
मग शेवटी आमच्या हाताने, आमच्या हाताने, आमच्या हाताने जाळली चिता, कसा टपला होता काळ मृत्यूच टाकील जाळ, कसा टपला होता.
टपला होता काळ मृत्यूच टाकील जाळ, कसा टपला होता काळ मृत्यूच टाकील जाळ.
नेली हिरावून, नेली हिरावून, नेली हिरावून आमची माता, पण नाही येणार. मला प्रशांत, प्रज्ञा आणि आरती यांना सांगायचं आहे काय? अरे नाही येणार, नाही येणार, नाही येणार आई आता.
नाही येणार आई आता, नाही येणार आई आता, येणार आई आता, नाही येणार आई आता, नाही येणार आई आता.